मागील अठ्ठावन्न वर्षांपासून वरवाडे येथे सुरू असलेल्या श्रीमद भागवत समारंभ आणि त्या भागवत समारंभाच्या पूर्वसंध्येला दहा ते बारा वर्षापासून विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ हा आयोजित करण्यात येत असतो. या कार्यक्रमात प्रामुख्याने शिरपूर सुवर्णनगरीचे शिल्पकार अमरीशभाई पटेल व भूपेशभाई पटेल यांचे पिताश्री श्री पप्पाजी उर्फ रसिक लालजी पटेल यांच्या स्मरणार्थ सहा लाख रुपये वरवाडे गावातील विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणासाठी दिले आहेत. या वर्षीही त्या बक्षीस रकमेत दीड लाख रुपयांनी वाढ करण्याचं भूपेशभाई पटेल यांनी सांगितलं आहे.
बात बताना चाहता हूँ की कोणत्याही महाराष्ट्रामध्ये आणि हिंदुस्थानमध्ये एक दोन तीन चार पाच तालुका सापडणार जिथे चाळीस हजार एक लाख सात हजार पॉप्युलेशन आणि चाळीस हजार मुलं शिकणारे एकमेव तालुका असेल, माझ्या असा ध्यानात येतो की शिरपूर तालुका असेल. आणि कोणी सांगितलं सहा लाख दिले, काही दिला नाही हो. तुमच्या धर्तीवर खेळलो आहात आणि त्या धर्तीच्या काही ऋण चुकवायचे म्हणून आपण काय करतोय. दादाभाई आणखी तुम्हाला सांगतो, पिंटू माळी सगळे बसलेले आहेत. सगळ्या महानुभावांना एकच वस्तू सांगतो की आपण शिरपूर सिक्स्टी चालवतो आहे आणि ज्या हिशोबाने ज्या मुलींना नव्वद टक्क्याच्या वर आलेले आहेत, जे हायेस्ट असेल, ज्याच्या आधार कार्ड शिर वरवाडे गावाचा असेल, कोणत्याही जातीचा असो आणि मुलगा कोणत्याही जातीचा असो, वरवाडेचा आधार कार्ड असेल तर मी शिरपूर सिक्स्टीमध्ये त्या दोन मुलांना तुम्ही सगळी मंडळीने नाव द्यायचे आहे. आणि ज्यांच्या फायनान्शियली तगडा आहे त्यांची इच्छा नसेल तर दुसऱ्या नंबरचा जो असेल त्याला द्यावा. शिरपूर सिक्स्टी म्हणजे काय, आम्ही नीटची एक्झामची पूर्ण तयारी करतो आणि चार टीचर असे असतात की अडीच तीन चार साडेचार लाखपर्यंतच्या पगारावर आम्ही आणतोय कोटामधून आणि ते तिथे राहायचं बी फ्री, पण आने जाने को मिलेगा नहीं है बेटा, वहीं रहना पड़ेगा क्योंकि ग्यारह बजे तक क्लास चलता है. सकाळी जेव्हा चालू होतो.
त्यातून हा कार्यक्रम घेण्यात येत असतो. सहा लाख रुपये देण्याचा प्रमुख उद्देश म्हणजे या रकमेतून बक्षीस वितरण व्हावे व वरवाडे येथील प्रत्येक विद्यार्थ्याला वाटावे की मी या बक्षिसाचा मानकरी व्हावा, म्हणूनच या विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिकाधिक प्रगती करावी हा प्रमुख उद्देश डोळ्यासमोर ठेवला आहे. याप्रसंगी भूपेशभाई पटेल म्हणाले, मोठ्यांचा आदर करा. घरातून निघत असताना प्रत्येक आपल्या मोठ्या व्यक्तीला नमस्कार करूनच निघा.
कार्यक्रमाचे प्रस्ताविक माजी उपनगराध्यक्ष वासुदेव देवरे यांनी केले.
अठ्ठावन्न वर्षापासून आमच्या वरवाडे गावात हा कार्यक्रम चालू आहे व गेल्या सात आठ दहा वर्षापासून आम्ही भागवत कथा त्याच्यात व कीर्तनी सप्ताह असा याला जोड दिली व आपण जे दातृत्व आम्हाला सहा लाख रुपये देऊन केले त्याच्यात हा दरवर्षी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आम्ही करत असतो. या आपण दिलेल्या दातृत्वातून विद्यार्थ्यांना ते बक्षीस दिले जातं व त्याच्यातनं प्रत्येकाला आपल्याला विद्यार्थ्यांना वाटतं की आपण चांगले मार्क्स मिळावे, दरवर्षी होणाऱ्या या कार्यक्रमात आपल्यालाही भाग घेता यावं. गेल्या दहा बारा वर्षापासून बाई आमच्या गावातले विद्यार्थी एक चांगले गुण मिळवून आता इंजिनियर डॉक्टर झालेत. बरेचसे मुलं चांगल्या पॅकेजने जवळजवळ वीस वीस बावीस बावीस लाखाचं पॅकेज घेऊन पुण्या मुंबईत सर्व्हिसला आहेत. एवढेच नाही तर आता आमच्या गावातच आमच्या गावातले मुलं डॉक्टर होऊन आता डॉक्टर वरवाडे गावातही ते प्रॅक्टिस करू लागलेत. असं एक चांगलं वातावरण. एवढंच नव्हे तर आमच्या गावातली एक मुलगी एम पी एस सी होऊन बेला नावाची मुलगी, काशीनाथ आबांची पुतणी, ती नायब तहसीलदार झाली आहे. आमच्या गावातले बरेचसे विद्यार्थी आता तलाठी झालेत, एस आर पीमध्ये भरती झालेत, पोलीस झालेत. म्हणजे असं एक चांगलं वातावरण वरवाडे गावातलं या सगळ्या माध्यमातून आता पुढे येत आहे व गावातले विद्यार्थी व चांगला हा एक.
याप्रसंगी भागवताचार्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माळी म्हणाले, या ठिकाणी सावित्रीच्या लेकींचा सन्मान होताना मनस्वी आनंद होत आहे.
साठी देवाने काम करावं, तिचं नाव होतं जनाबाई. जिने महाराज त्या ठिकाणी चौदाशे वर्षाच्या चांगदेवाला बोध केला, तिचं नाव होतं मुक्ताबाई. जिने हिंदवी स्वराज्याचं मार्ग मोकळं करण्यासाठी महान राजाला जन्म दिला, तिचं नाव होतं महाराज जिजाबाई. आणि जी स्त्री शिक्षणाचा मार्ग मोकळा करून या स्त्रीला बाहेर काढण्याचं काम केलं, तिचं नाव होतं महाराज माई सावित्रीबाई. यांचा आदर्श तुम्ही तुमच्या जीवनात घ्या आणि जीवनाचा उद्धार करा.
बक्षीस वितरण प्रसंगी भूपेशभाई पटेल, काशीनाथ दिगंबर माळी, काशीनाथ सोमा माळी, वासुदेव देवरे, नारायण शेठ, उखा बंडू ठाकरे, मोतीलाल अण्णा माळी, संतोष चिंतामण माळी, हिरालाल माळी, पिंटू माळी, पप्पू माळी, किशोर माळी, अधिकार माळी, भीमराव माळी, संदीप देवरे, प्रकाश माळी, भालेराव माळी, मोहन माळी, मनोज माळी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन संत सावता माळी मंदिर ट्रस्ट समितीने केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय बागुल यांनी केले तर आभार बापू मास्तर यांनी मानलेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संत सावता माळी मंदिर समिती ट्रस्ट व वरवाडे येथील युवा कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतलेत. Majha Khandesh news bureau, शिरपूर.
अठ्ठावन्न वर्षापासून वरवाडे गावात भागवत कथा होते, हे फार वरवाडेवासियांसाठी फार मोठी गोष्ट आहे. दरवर्षी या महिन्यामध्ये पावसामध्ये आणि एवढं सगळं टेंट बेंट टाकणे, सगळी व्यवस्था करणे आणि रोज सकाळी आणि संध्याकाळ कीर्तन वगैरे करणे, हे आपल्यामध्ये फार आपली संस्कृती जपून ठेवलेली आहे. खास करून आमचे आई वडील, दादा दादी हे सगळी सवय लावून गेले आणि आमचा सनातन धर्म हा जिवंत ठेवलेला आपले सगळे हिंदू धर्माने, हिंदू लोकांनी. खास करून तुम्हाला एक आणखी मी रिक्वेस्ट करतो की लाडली बहिणा ही आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त गावामध्ये फॉर्म भरून ठेवणे, आजूबाजूच्या लक्ष ठेवणे की त्याचा फॉर्म भरला आहे का नाही, कारण की ही स्कीम जास्त दिवस चालणार नाही. जी डेट गव्हर्नमेंटने दिली त्यापर्यंत हे फॉर्म भरायचे आहे. आपण सगळे लहान एक लहानसा गाव घरात वरवाडेमध्ये सुटायला नको. आणि आमचे महाराष्ट्रीय आज नंदुरबारने आले, त्यांचे आशीर्वाद आहे आणि ते सात दिवस आता सप्ताह करणार आहे. तर सगळ्यांनी शांतताने ऐकणे हे गरजेचे आहे आणि आपण सनातन धर्म हा आपला जिवंत ठेवणं हे आपल्या सगळ्यांची कर्तव्य आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.